या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
ऑल इज वेल सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित स्पेडक सेंटर नीलम नगर सोलापूर या संस्थेच्या पर्यावरण दिन साजरा. वरील संस्थेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या विशेष गरजा असणाऱ्या दिव्यांग प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने जागतिक पर्यावरण दिन साजरा करत असताना पर्यावरण संवर्धनासाठी हवा, पाणी, वृक्ष इत्यादीचे जतन करणे व त्यासाठी जनजागृती होणे किती महत्त्वाचे आहे, या अनुषंगाने या विद्यार्थ्यांच्या मार्फत पर्यावरण जनजागृती प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रभात फेरीचे उद्घाटन राहुल गंधुरे, शिवगणेश मित्रमंडळाचे अध्यक्ष व एक उत्तम समाजसेवक व तळमळीचे समाज कार्यकर्ते यांची उपस्थिती लाभली होती. उद्घाटनानंतर प्रत्यक्ष प्रभात फेरी संपन्न झाली. यात ऑल इज वेल सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुरेश येमूल व संस्थेचे पदाधिकारी तसेच स्पेडक सेंटरचे शिक्षक व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर प्रभात फेरीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हाती पर्यावरण जागृती राहुल गंधुरे यांच्या हस्ते सहभागी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात येऊन आभार प्रदर्शन आणि कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.